नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्तीमध्ये आपलं स्वागत. आजच्या बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मालवणमध्ये खाणीत बुडून मृत्यू, सतरा वर्षीय तरुणीचा बळी, चार जणांना वाचवण्यात यश. गोव्यात भीषण अपघात, टँकरची कारला धडक, अपघातात तिघांचा मृत्यू, दिल्लीतील पर्यटकांचा दुर्दैवी अंत. मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यांचा कहर, खड्ड्यात अडकून इको कार पलटी, दोन प्रवासी जखमी. आणि दाऊद इब्राहिमच्या मालमत्तांचा लिलाव, रत्नागिरीत पुन्हा सरकारी कारवाई, खेडमधील भूखंडाचाही समावेश, दहशतवादाविरुद्ध सरकारची कडक भूमिका. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मालवणमधून एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर आली आहे. तालुक्यातील कुंभारमाठ गोवेकरवाडी परिसरात जुन्या चिरेखाणीतील पाण्यात बुडून एका सतरा वर्षीय तरुणीचा करुण अंत झालाय. दिवाळीसाठी गावी आलेल्या कुटुंबियांवर या घटनेने दुःखाचा डोंगर कोसळलाय. मात्र प्रसंगावधान राखत राहुल भिसे नावाच्या एका तरुणाने चौघांचे प्राण वाचवलेत. मिळालेल्या माहितीनुसार विरार येथून दिवाळीसाठी कुंभारमाठ येथील लोंढे यांच्याकडे अंजली गुरव, गौरी गुरव, गौरव गुरव, करिश्मा पाटील आणि दुर्वेश पाटील हे पाच जण आले होते. आज संध्याकाळी हे सर्वजण गोवेकरवाडी रस्त्यालगतच्या एका जुन्या चिरेखाणीच्या पाण्यात आंघोळीसाठी उतरले. पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले. याच वेळी रस्त्यावरून जाणाऱ्या राहुल भिसे यांच्या नजरेस हा प्रकार पडला. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता पाण्यात उडी घेतली आणि बुडणाऱ्यांपैकी एका महिलेसह तिघा लहान मुलांना वाचवलं. पण दुर्दैवाने सतरा वर्षांची करिश्मा पाटील या दुर्घटनेत मृत्युमुखी पडली. गंभीर अवस्थेत असलेल्या अंजली गुरव यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. इतर तिन्ही मुलं सुखरूप आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होतीये. गोवा बांबोळी महामार्गावर आज पहाटे एक भीषण आणि हृदय पिळवटून टाकणारा अपघात घडलाय. उतारावरून उतरत असताना एका भरधाव टँकरने अचानक नियंत्रण गमावलं. टँकर दुभाजक तोडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका कारला जोरात धडकला. हा अपघात इतका भीषण होता की धडकेमुळे कारचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. या भीषण अपघातात कारमधील चालक आणि दिल्लीहून आलेले दोन पर्यटक अशा तिघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय.
मृतांमध्ये दिल्लीतील बावन्न वर्षीय योगेंद्र सिंग यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि आपत्कालीन सेवा तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. तातडीने मदत कार्य सुरू केलं आणि वाहनांचे अवशेष बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. मृतांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी बांबोळीम येथील गोवा वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात हलवण्यात आले. राज्यात आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे. नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीचा सविस्तर कार्यक्रम जाहीर केलाय. या महत्त्वपूर्ण निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. राज्यातील एकूण दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. उमेदवारांसाठी नामनिर्देशन पत्र भरण्यास दहा नोव्हेंबर पासून सुरुवात होईल, तर अर्ज भरण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर आहे. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबरला केली जाणार आहे आणि अर्ज माघारी घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर असणार आहे. मुंबई गोवा महामार्गावरील धोकादायक प्रवास पुन्हा एकदा समोर आलाय. खड्डेमय रस्त्यांमुळे होणाऱ्या अपघातांची मालिका सुरूच असून नागोठणे आणि पेण दरम्यान कोलेटीवाडी गावच्या हद्दीत एक भीषण अपघात घडलाय. रस्त्यावरील जीवघेण्या खड्ड्याने एका इको कारला आपल्या कवेत घेतलंय. भरधाव वेगात असलेल्या या कारचे एक चाक अचानक मोठ्या खड्ड्यात अडकलं आणि यामुळे चालकाचं कारवरील नियंत्रण पूर्णपणे सुटलं आणि क्षणातच कार पलटी झाली. हा अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झालाय. सुदैवाने या अपघातात मोठी जीवितहानी टळली असली तरी कारमधील दोन प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारांसाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामामुळे प्रवाशांना दररोज मृत्यूचा प्रवास करावा लागतोय. विशेषतः पावसाळ्यात खड्ड्यांचं प्रमाण वाढल्याने अपघातांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या घटनेमुळे प्रशासनाच्या उदासीनतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वाहन चालक आणि स्थानिक नागरिक अनेक वर्षांपासून रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी करतायत, मात्र त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. अलिबाग तालुक्यातील अलिबाग रोहा मार्गावर वढाव ते खानाव दरम्यानचा साकव सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास कोसळला. या घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत असून अनेकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. या साकवाच्या निकृष्ट बांधकामामुळे किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप होतोय.
प्रशासनाच्या गलथान कारभारावर नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सुदैवाने साकव कोसळत असताना एक दुचाकीस्वार थोडक्यात बचावला, तर अन्य एका चालकाला किरकोळ दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि साकवाच्या दुरुस्तीसाठी तातडीने प्रयत्न सुरू करण्यात आलेत. मात्र वाहतूक पूर्ववत होण्यास बराच अवधी लागणार असून नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन प्रशासनाने केलंय.
खूप दिवस आपण खड्ड्याच्या प्रश्नाच्या बाबत बातम्या बघतोय अलिबाग रामराज रोडवरचा, आणि शेवटी त्या रस्त्याने मान टाकली आणि बामणगाव आणि खानावमधला जो एक ब्रिज होता तो आता पूर्णपणे कोसळला आहे. ब्रिज कोसळला आहे कळताच आम्ही ताबडतोब Alibag police station, Revdanda police station, GAIL company आणि पी डब्ल्यू डी यांना कळवलं. तत्सम यंत्रणा फक्त लोकांना डायव्हर्ट करण्याचं काम करतायत, मात्र अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं प्रशासकीय मदत इथे पोहोचली नाहीये. तात्पुरती आम्ही स्थानिक युवकांची मदत घेऊन ग्रामस्थ म्हणून दोन्ही साईडनी ब्रिजच्या बॅरिकेडिंग केले, जेणेकरून रात्रीच्या अंधारामध्ये कोणताही बाईकवाला, कारवाला किंवा मोठी गाडी तिथे जाऊन अपघात होऊ नये, कोणाचं नुकसान होऊ नये. मात्र आम्हाला अपेक्षा आहे की हा रस्ता ताबडतोब करावाच, मात्र हा ब्रिजचे जे काम आहे ते उद्या सकाळी तातडीने चालू करून संध्याकाळपर्यंत वाहतूक पूर्ववत करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे वैयक्तिक आणि मेडिकलचं देखील, लोकांचं वैद्यकीय नुकसान देखील होऊ शकतं. आणि तसं जर नाही केलं तर मी स्वतः अमित म्हात्रे म्हणून एक सजग ग्रामस्थ म्हणून त्या ब्रिजचं काम उद्या संध्याकाळी चालू करीन.
देशातील कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या मालमत्तांवर केंद्र सरकारने पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारलाय. खेडमधील मुंबके या गावातील दाऊदच्या काही जागांचा लिलाव आज साफेमा अंतर्गत करण्यात आलाय. दहशतवादाला आळा घालण्यासाठी आणि गुन्हेगारी साम्राज्याची पाळमुळं उखडून टाकण्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे, याचाच एक भाग म्हणून ही कारवाई सुरू आहे. यापूर्वीही दाऊदच्या खेडमधील मालमत्तांचा लिलाव करण्यात आलाय. सन दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये त्याच्या काही मालमत्तांसह एका मोठ्या आलिशान बंगल्याचा लिलाव याच साफेमा कायद्याअंतर्गत यशस्वीपणे करण्यात आला होता. आता मुंबके गावातील भूखंडाचा लिलाव हे त्याच दिशेने टाकलेलं महत्वाचं पाऊल आहे. दाऊद इब्राहिमच्या भारतातल्या संपत्तीवर टाच आणून त्याच्या आर्थिक नाड्या आवळण्याचा सरकारचा हा प्रयत्न आहे. या लिलावातून जमा होणारा पैसा देशाच्या विकासासाठी वापरला जाईल असं अपेक्षित आहे. केंद्रीय तपास यंत्रणांकडून दाऊदच्या गुन्हेगारी साम्राज्याला सुरुंग लावण्यासाठी अशा कारवाया वारंवार केल्या जात आहेत, ज्यातून दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना कडक संदेश दिला जातोय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवकाळी पावसाचा धुमाकूळ सुरूच असून याचा सर्वाधिक फटका भात उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं भात पीक पूर्णपणे खराब झालंय. यामुळे बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. सकाळच्या सत्रात काही काळ ऊन पडत असल्याने शेतकरी उरलेलं पीक वाचवण्यासाठी दिवसभर धडपड करताना दिसतोय. मात्र सायंकाळच्या वेळी अचानक जोरदार पाऊस कोसळत असल्याने त्यांची सारी मेहनत वाया जाते. यामुळे वाळायला टाकलेलं भात पीक पुन्हा भिजतं आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय. हजारो हेक्टरवरील भात पीक पूर्णपणे भिजलं असून दाणे सडून जात आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. पेरणीसाठी घेतलेलं कर्ज कसं फेडायचं या विवंचनेत शेतकरी आहेत. शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
यावर्षी पंधरा मे पासनं अतिशय सुंदर पाऊस झाला होता. शेतकऱ्यांना जसा हवा होता तसा पाऊस होत होता. अतिशय सुंदर शेती होती, भात पीक अतिशय चांगलं होतं. परंतु पंधरा दिवसापासून जेव्हा आम्ही भात कातरणी भात कापणीला सुरुवात केली तो तेव्हापासून जो पाऊस सुरू झाला आहे तो आज आतापर्यंत पाऊस होता. भात काप का, कापणी करून आम्ही जी सुकत घालतो त्याला अक्षरशः कोंब आलेले आहेत. कारण आम्ही आता नवीन शेतकरी सगळे नवीन बियाणे करतो. पूर्वी जी बियाणी करायची ती करत नाही. नवीन बियाणी जिची टरफलं पातळ असतात त्याला त्याला चटकन कोंब येतो. कारण अकरा दिवस झाले भात भिज भिजत आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे भाताला आमच्या कोंब आलेला आहे आणि शेतकऱ्यांचं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जे जे आपल्याला गवत पाहिजे ते पण आता तुम्ही बघितलं असेल तर गवत आमचं सगळं नाही झालं. म्हणजे आमच्या गुरांना पण उद्या पावसात जे गवत पाहिजे ते पण आमच्याकडे आज उपलब्ध होणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. यासाठी सरकारने पंचनामे येऊन जागेवर येऊन पंचनामे केले पाहिजे होते, परंतु आतापर्यंत पंचनामे झाले नाहीयेत. बघू आता शे शेतकऱ्यांची सरकारला जाग येते काय, काय नुकसान भरपाई मिळते काय, नाहीतर अन्यथा जसे घाटावर होत आहेत आत्महत्या त्याच प्रमाणे आता कोकणात पण आत्महत्या होऊ शकतात. एवढी परिस्थिती आता या वर्षी झालेली आहे.
रायगड जिल्ह्यासह कोकणात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे भात पीक पूर्णपणे जमीनदोस्त झालंय. विशेषतः शिहू आणि बेणसे विभागांमध्ये कापणीला आलेलं पीक शेतात अक्षरशः चिखलात रुतलं, कुजलं आणि त्याला कोंबही फुटले. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला असून शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेत. शेतातील सोन्यासारख्या पिकाची नासाडी पाहून शेतकरी हंबरडा फोडून रडत आहेत. मात्र याहूनही वेदनादायी बाब म्हणजे नुकसानग्रस्त शेतावर पाहणीसाठी अद्याप एकही प्रशासकीय अधिकारी, आमदार, खासदार किंवा मंत्री फिरकला नाही.
शिहू येथील शेतकरी विश्वनाथ गदमळे आणि शेकडो शेतकऱ्यांनी या निष्क्रिय प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. एका बाजूला शेतकरी जगावं की मरावं या द्विधा मनस्थितीत आहेत, तर दुसरीकडे प्रशासन उदासीन दिसताय. तातडीने नुकसानीची पाहणी करून सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
हे बघ, मोड कुठं नाही, हे पूर्ण बाधच झालेलं शे शे भात आहे. या भाताचा काही उपयोग होणार नाही.
हो ना.
हा, अजिबात कुठं काय दिसत नाही बघा, ह्याच्यात पूर्ण कोंब आलेला आहे. या भाताला पूर्ण रुजलेला भात आहे.
ही अवस्था बघा, सगळा रुजलेला भात शेतातून काढलेला आणला आहे पावसातूनच.
कोण बघायला आलं?
कोण नाही बघायला आलत. काय शेतीची रुजलाय भात सगळा, एवढी मजूर करा घेऊन तिकडे एक फाट्यावर खोली भरलेली आहे. आता हिथला टाकलाय भात, नंतर तिथं जातं. पाऊस पडतंय, रात्री किती रात्रभर करे. हा भात इथं लादीवर टाकला तो रुजला.
मग त्याला मोड येत आहेत का कोण?
मोड येताना हे बघा, बघा तुम्ही हातात दाणं घेऊन.
सरकारकडे काय मागणी आहे?
काय मागणी आता, अपेक्षा आपली हीच भरपाई.
भरपाई.
दिवाळीचा उत्साह संपत असताना कोकणातील काही भागांमध्ये एक अनोखा सण साजरा होतो, तो म्हणजे वाघबारस. जसा काही ठिकाणी वसुबारस साजरा केला जातो, त्याचप्रमाणे आदिवासी भागांमध्ये वाघाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आता ग्रामीण भागातही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जंगलात आपल्या जनावरांसह वावरणाऱ्या ग्रामस्थांना वाघाने त्रास देऊ नये, उलट त्यांचं रक्षण करावं अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात तळवली गावात वाघबारस साजरी करण्याची परंपरा आजही अखंडितपणे सुरू आहे. येथे गावातील पुरुष मंडळी वाघाचा वेश धारण करतात, त्याची विधिवत पूजा करून त्याला नैवेद्य अर्पण करतात. या प्रतिकात्मक वाघाला नंतर जंगलात पाठवून त्याने आपल्या गावाला आणि जनावरांना कोणतीही हानी पोहोचवू नये अशी प्रार्थना ग्रामस्थ करतात. निसर्गाशी आणि वन्यजीवांशी असलेलं हे अतूट नातं या सणातून अधोरेखित होतं. कोकणातील ही अनोखी आणि महत्त्वपूर्ण परंपरा आजही मोठ्या आदराने जपली जाते. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सत्ताधारी पक्षांमध्ये सुरू असलेला वाद आता अधिकच पेटलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या वादावर अत्यंत गंभीर टीका करत एक खळबळजनक दावा केलाय. त्यांच्या मते पालकमंत्री पदाचा हा वाद म्हणजे निव्वळ बनाव असून सत्ताधारी पक्ष लोकांची दिशाभूल करताय.
शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिंदे गट यामध्ये वाद असल्याचा हे सन्माननीय दोन्ही नेते रायगडमध्ये वाद असल्याचा बनाव करत आहेत.
सन्माननीय नामदार गोगावले साहेब आणि तटकरे साहेब ह्या दोघांना चांगलं माहिती आहे की आपल्याकडं निधी नाही आहे, सरकारकडं निधी नाही आहे आणि जरी पालकमंत्री दोघांपैकी कोणी घेतलं तर निधी अभावी रायगडचा विकास आपल्याला करता येणार नाही. म्हणून ही दोन्ही माणसं लोकांची दिशाभूल करतायत की पालकमंत्री मला पाहिजे, पालकमंत्री तुला पाहिजे, एकमेकात आमच्यात भांडणं आहेत. ही केवळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम ही दोन्ही माणसं करतायत. खऱ्या अर्थाने ही दोन्ही लोक हे एक आहेत, वरती सरकारमध्ये एक आहेत, बाहेर एकत्र बसतायत, अनेक कार्यक्रमाला एकत्र बसतायत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील यांच्या एकत्र मीटिंग, एकत्र युती करून लढण्याच्या मीटिंग वरिष्ठ पातळीवर आणि जिल्हा पातळीवरती चालू आहेत. त्यामुळं आमचं ठाम मत आहे की दोन्ही एकच आहेत, हे लोकांची दिशाभूल करतायत यांच्याकडे निधी नसल्यामुळे.
वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.